कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नवी मुंबईत मोठ्या परताव्याचे आमिष दाखवून एकवीस गुंतवणूकदारांची सत्तावीस लाख पासष्ट हजार रुपयांची फसवणूक करणाऱ्या भोलाकुमार चौधरीला पोलिसांनी अटक केली आहे. वाशी सेक्टर नंबर सतरा मधील महावीर सेंटरमध्ये bold cap management private limited company सुरू करून सुरुवातीला दरमहा नऊ टक्के परतावा देत विश्वास संपादन केला, मात्र नंतर पैसे अडकवले. पोलिसांनी तपास करून बँकॉकला पळण्याच्या तयारीत असलेल्या चौधरीला ताब्यात घेतलंय. वाशी पोलीस अधिक तपास करत असून नागरिकांना अशा योजनांना बळी न पडण्याचा इशारा दिला आहे.
व- वाशी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सेक्टर सतरा महावीर महावीर सेंटर येथे bolt cap management private limited या नावाची अ, कंपनीचं ऑफिस उघडून डायरेक्टर भोलाकुमार चौधरी याने लोकांना अ, अधिक अ, लोकांना अ, फसवणूक करण्याच्या उद्देशाने त्यांनी केलेल्या गुंतवणुकीवर तसेच साखळी पद्धतीने आणखी गुंतवणूक आणल्यास अवाजवी व जास्त परतावा दाखवायचं आमिष दाखवलं. अ, आमिष दाखवून त्यांच्याकडून अ, गुंतवणूक अ, रक्कम स्वीकारली. त्याकरता त्यांच्या त्यांच्या विरुद्ध अ, गुन्हे शाखेचे अ, पोलीस हवालदार सुमंत बांगर यांनी अ, पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून आरोपी भोलाकुमार हरिश्चंद्र चौधरी याच्या विरुद्ध याच्या विरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे. फसवणूक म्हणजे त्याने आतापर्यंतच्या याच्यामध्ये सत्तावीस लाख पासष्ट हजार रुपये एवढी रक्कम अ, स्वीकारलेली आहे ग्राहकांकडून, असं तपासात दिसून आले.